यश, उजव्या हातात मेडल. आता टाळ्या वाजवा. चला, या वर्ग आठवा ईचा खेळाडू आहे 14 वर्षाखालील गटात भागवत मिसाळ, वर्ग आठवा प, 17 वर्षाखालील गटात 400 मीटरमध्ये सिल्वर मेडल. तसेच सोहम सिंग, वर्ग आठवा प, 100 मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल अंडर 14मध्ये. मी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले प्रमुख अतिथी नेमाने सरांना विनंती करतो की या तिन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्याचा गौरव करावा त्यांचा.
वर असं भीत घेणं.
इकडचा आवाज वाढला या मुलांचा. शनिवारला आवाज येईल ना पण. यानंतर गौरव काळे, वर्ग आठवा फ, लांब उडीमध्ये गोल्ड मेडल. युवराज कोल्हे, वर्ग आठवा फ, लांब उडीमध्ये सिल्वर मेडल. आदित्य ब्राह्मणे, दहावा फ मध्ये लांब उडीमध्ये ब्रॉन्झ मेडल. आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री दंडे सरांना विनंती करतो की या तिन्ही विद्यार्थ्यांना, खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करावा. सहावा वर्ग बोलू नका ना रे इकडे. हा, बोलू नको. तीन प्रमाणपत्र. या सर, इथे त्यांच्या बाजूला उभं. हा. यानंतर गोपाल काळे, वर्ग दहावा क, लांब उडीमध्ये गोल्ड मेडल. यश सोनवणे, वर्ग दहावा ब, 200 मीटरमध्ये गोल्ड मेडल. ओम ठेंग, दहावा मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल. ओम ठेंग आला नसेल तर वर्ग प्रमुख येऊन जा द्यायचं, क्रीडा प्रमुख किंवा वर्ग प्रमुख. 10 पद नाहीये. वर्ग शिक्षक श्री भवर सर, महाजन सर, महाजन सर आहेत का? हा, तुमच्या वर्गात बसतो, तुम्हीच वर्ग शिक्षक त्याचे. चला या भवर सर पुढे या खाली. बरं, क्रीडा प्रमुख आणि वर्ग प्रमुख नाही का? 10 फला येणार आहे. मी अगोदर सांगितलं बरोबर यायचं आहे. या लोकांना या खेळाडूंचा मेडल प्रमाणपत्र देऊन सत्कार करावा.
एक एक देऊन द्या. तर सोबत उभे राहते. हा पुढं पाय. टाळ्या कमी झाल्या. यानंतर प्रसाद भवर वर्ग 9 प 400 मीटर मध्ये गोल्ड मेडल, आदित्य शेलार वर्ग 8वा ए 400 मीटर मध्ये सिल्वर मेडल, श्रेयस खरात वर्ग 10वा प 400 मीटर मध्ये ब्रॉन्झ मेडल. मी प्राध्यापक जगताप सरांना विनंती करतो की त्यांनी या तिन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. तिन्ही खेळाडूंना जगताप सर गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल देऊन त्याचा सत्कार करत आहेत. जगताप सर. यानंतर गौरव काळे वर्ग 8वा प 200 मीटर मध्ये गोल्ड मेडल, कार्तिक देशमाने वर्ग 8वा ई गोळाफेकमध्ये सिल्वर मेडल, यश सोनूने वर्ग 10वा प गोळाफेकमध्ये ब्रॉन्झ मेडल. मी राहुल पवार सरांना विनंती करतो की त्यांनी या तिन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. इकडे बोलत काय शिस्तपालन समिती सदस्य बंधू भगिनी थोडं लक्ष द्या, 5 मिनिटं फक्त. या तीनही खेळाडूंचा पवार सर मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. यानंतर युवराज कोल्हे वर्ग 8वा प 100 मीटर मध्ये गोल्ड मेडल, प्रसाद भवर 9वा प लांबुडीमध्ये ब्रॉन्झ मेडल. हे दोनच विद्यार्थी आहेत सध्या. मी सिद्धेश्वर कुटे सरांना विनंती करतो की त्यांनी या दोन खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा.
यानंतर खुशी इंगळे वर्ग आठवा ई 400 मीटरमध्ये गोल्ड मेडल, ज्ञानेश्वरी थोरबोले वर्ग नववा ड 400 मीटरमध्ये सिल्वर मेडल, गौरी धोंडियार वर्ग आठवा ड 200 मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल. मी कुलकर्णी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. इकडे दहावा वर्ग बोलू नका, तुम्ही आतापर्यंत शांत होते, झाले दोन तीनच राहिले तर. Scout guide clap go. यानंतर आदिती शेराळे वर्ग दहावा ब 100 मीटरमध्ये गोल्ड मेडल, स्नेहा इंगळे वर्ग दहावा ड 100 मीटरमध्ये सिल्वर मेडल, कोमल जाधव दहावा ड 200 मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल. मी लहाने मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या तिन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. खुशी, ये गं. ज्ञानेश्वर, गायत्री पण ये इकडे. Scout guide clap go. यानंतर कार्तिकी घुगे वर्ग नववा क 400 मीटरमध्ये गोल्ड मेडल, आदिती शेराळे वर्ग दहावा ब 200 मीटरमध्ये सिल्वर मेडल, श्रेया वाघ वर्ग सहावा क 100 मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल. आपल्या विद्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री विनायकजी भालेराव यांना विनंती करतो या तिन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. तिसरी आली नाही का? श्रेया वाघ सहावा क, क्रीडा प्रमुख या, वर्ग प्रमुख, क्रीडा प्रमुख, चला धावा पटकन. रसाळ सर सुद्धा स्टेजवर यायचं.
यानंतर गायत्री जाधव, वर्ग आठवा ए, 200 मीटरमध्ये गोल्ड मेडल. किरण सुरळकर, वर्ग नववा ब, 100 मीटरमध्ये सिल्वर मेडल. आपल्या विद्यालयाचे प्रसिद्धी प्रमुख शेवाळे सरांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही खेळाडूंना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. बोल नको रे, सहावा वर्ग, हे लाल स्वेटरवाला.